आम्ही Cycle प्रेमी फाउंडेशनचे सदस्य ठाणेकर 52 वर्षीय राजेश खांडेकर हे सायकलवर नवा विक्रम रचणार आहेत. ते घोडा सायकलवर अर्जेंटिना ते कॅनडा असा 19,800 किलोमीटरचा प्रवास करणार असल्याची माहिती आम्ही Cycle प्रेमी फाउंडेशनच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली. खांडेकर हे बालपणापासून सायकलप्रेमी आहेत. त्यांनी देश विदेशात आतापर्यंत 60,000हून अधिक किलोमीटर सायकल प्रवास केला आहे. कोरोना काळात लॉकडाऊनमुळे त्यांचा अर्धवट राहिलेला सायकल प्रवास ते पुन्हा नव्याने करून एक नवा विक्रम रचणार आहेत. हा सायकल प्रवास करणारे ते ठाण्यातील नव्हे तर भारतातील एकमेव Cycle प्रेमी असणार आहेत. 20 जून 2025 रोजी ते ठाण्याहून अर्जेंटिनासाठी निघणार आहेत आणि अर्जेंटिनाला पोहोचल्यावर 24 जून रोजी त्यांचा कॅनडासाठी सायकलवर प्रवास सुरू होणार आहे. ह्या दरम्यान ते 17 देश कव्हर करणार आहेत, अशी माहिती खांडेकर यांनी दिली. विशेष म्हणजे ह्या प्रवासादरम्यान ते जेवणाचे, निवासाचे साहित्य देखील सोबत नेणार आहेत आणि स्वतः प्रवासादरम्यान जेवण बनवून आर्थिक बचत करणार आहेत. या प्रवासादरम्यान ते फिट रहा रहा हित रहा, त्याचबरोबर पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणार आहेत. खांडेकर यांचा प्रवास 9 महिन्याचा आहे. आम्ही Cycle प्रेमी फाउंडेशनच्या सहकार्याने खांडेकर ही मोहीम पूर्ण करणार आहेत. ह्या प्रवासादरम्यान त्यांना अनेक आव्हानांना सामोरे जावे लागणार आहे. त्याचप्रमाणे त्यांनी अशी मानसिक तयारी देखील केली आहे. या पत्रकार परिषदेला खांडेकर यांच्यासह संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा प्रज्ञा म्हात्रे, सचिव दीपेश दळवी, सदस्य अजय भोसले, सदस्य गुरुप्रसाद देसाई आदी उपस्थित होते. खांडेकर यांनी 23 किलो वजनाची पुशिंग सायकल स्वतः तयार केली आहे. ही सायकल एका पायाने ढकलावी लागते. अशा प्रकारे त्यांनी ह्या सायकलवर 3500 किलोमीटरपेक्षा अधिक काश्मीर ते कन्याकुमारी असा प्रवास केला आहे.
खांडेकर. मी ठाणे येथे वर्तकनगरमध्ये राहतो. मी आत्तापर्यंत जगभरामधल्या 28 देशांमधून सायकलिंग केलेलं आहे आणि 2020ला पण सायकलिंग मोहिमेला गेलो होतो, जे अर्जेंटिना ते कॅनडा होतं, जे 17 देशांची सायकल मोहीम होती. पण काही कारणामुळे म्हणजे करोना व्हायरसच्या प्रादुर्भावामध्ये तिकडे जे लॉकडाऊन झालं, जे जगामध्ये सगळीकडेच झालं, तर तिकडे पण झालं. त्या वेळी मला परत यावं लागलं. त्याच्यानंतर मी आता पुन्हा 4 वर्षांनी पुन्हा त्याच मोहिमेला, जे अर्जेंटिना ते कॅनडा आहे, जे अर्जेंटिनामधील बाही ब्लांका ह्या शहरातून सुरुवात करून जे कॅनडामधल्या टोरंटोपर्यंत जायचं आहे, त्या सायकल मोहिमेचं अंतर जे आहे, जे 19,800 किलोमीटर आहे, तर ते मी पुन्हा तुमच्या सर्वांच्या सहकार्याने ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्याच्यामध्ये Argentina, Uruguay, Paraguay, Bolivia, Peru, कोलंबिया, नंतर पनामा, होंडुरस, नंतर ग्वाटेमाला, मेक्सिको, नंतर USA आणि कॅनडा या 17 देशांमधला हा प्रवास होणार आहे. विमान इथून 19 तारखेला रात्री निघणार आहे. ते 21 तारखेला मी तिथे पोहोचणार अर्जेंटिनाला. आणि ज्या माझा स्टार्टिंग पॉईंट आहे तो अर्जेंटिना आपलं बाही ब्लांका, इथून मी साधारण 24-25 तारखेला सुरुवात करणार आहे. कारण तिथे जाऊन तिथल्या अर्जेंटिनाच्या जे भारतीय दूतावास आहे त्या लोकांशी त्यांची भेट घेऊन वगैरे, ज्यांनी मागच्या वेळेस मला खूप मदत केली होती जेव्हा जे कोरोनामध्ये मी जेव्हा तिथे अडकलो होतो त्यामध्ये, आणि तिथे इंडियन कम्युनिटीज आहे, त्या इंडियन कम्युनिटीजनी पण मला मदत केली होती. तर त्या लोकांना सगळ्यांना भेटूनच माझा सायकलचा प्रवास सुरू होणार आहे तिकडे. आणि आमचे जे मित्र आहेत, माझे गुरु उमेश ठाकूर म्हणून, त्यांचे आशीर्वाद घेऊनच इथून मी सायकलिंगला सुरुवात करणार आहे.
किती दिवसाचा पूर्ण प्रवास आहे?
हा प्रवास साधारण 7 ते 8 महिन्याचा आहे आणि साधारण 19,800 किलोमीटरचं हे अंतर असणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
मोहीम आहे जी अर्जेंटिना ते कॅनडा ह्या सायकल मोहिमेवर जातो आहे. हे जाण्याचं एक कारण असं आहे की जी ठाणे शहरातली आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशन संस्था आहे, त्या संस्थेचा मी सभासद आहे. त्या सभासद असल्यामुळे मी आणि ह्या आमच्या सायकल फाउंडेशनचं कार्य दिवसेंदिवस प्रगतीपथावर आहे सगळं. आता मध्ये आम्ही आदिवासी पाड्यामध्ये जाऊन सायकली वाटपचा कार्यक्रम घेतला आणि त्याच्यानंतर पर्यावरणाचं पण काम करतो आहे. तर आता मी त्याच पर्यावरणाच्या कामासाठी सायकल फाउंडेशन, जे आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशन आहे, त्यांचं कार्य पुढे घेऊन जायचा प्रयत्न करतो आहे.
प्रज्ञा म्हात्रे, आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनची संस्थापिका अध्यक्षा. आमच्या संस्थेचे जे सदस्य आहेत राजेश खांडेकर, हे एक पुन्हा एकदा नवा विक्रम रचणार आहेत आणि त्याच्यासाठी ही आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तर अर्जेंटिना ते कॅनडा हे ते घोडा सायकलवरती सायकलिंग करणार आहेत. 19,800 किमीचा हा प्रवास ते स्वतः करणार आहेत. तर त्यांना आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनतर्फे त्यांना आम्ही सहकार्य करणार आहोत आणि त्यांना शुभेच्छाही आम्ही देत आहोत या प्रवासाला जाण्यासाठी. तर आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशन ही लॉकडाऊन काळामध्ये सायकलिंगचं महत्त्व लक्षात घेऊन या हेतूने स्थापन झालेली ही संस्था आहे. आम्ही अनेक समाजोपयोगी कार्यक्रम आम्ही पार पाडलेले आहे. नुकताच आमचा आदिवासी पाड्यामध्ये आदिवासी भागातील मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि त्यांची जी कमी होत चाललेली पटसंख्या आहे ती वाढावी यासाठी सायक्लोइजी उपक्रम आम्ही राबवला. त्या अंतर्गत आम्ही 50 नवीन ब्रँडेड सायकल 314 एज्युकेशनल किट आणि 50 एअर पंप आणि 155 अधिक अवांतर वाचनाची पुस्तकं आम्ही त्यांना दिलेली आहेत. तर हे आमचं कार्य आहे, ते दिवसेंदिवस आमचं वाढत चाललेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून एक खांडेकर, ठाण्यातले खांडेकर हे हा प्रवास करत आहेत आणि सर्व ठाणेकरांना आणि आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनला त्यांचा खूप अभिमान आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी संस्थेच्या सर्व सभासदांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी शुभेच्छा देते.